प्रेमात झालं आणि त्यानंतर तो मला वेगवेगळे आमिष दाखवू लागला. आणि तो मुलगा का आवडू लागला? मुलींना मुलं कशी आवडतात? असा पेंगळलेला वगैरे आवडतो आपल्याला? फार स्कॉलर आहे तो, नुसता पुस्तकातच आहे, पुस्तकातला किड्याशी नको. कसा मुलगा पाहिजे? म्हणून आजकाल जिम बघा, गल्लोगल्ली जिम चालू झालेले आहे, बरोबर ना? असा वेल बिल्ड पाहिजे, चांगला हँडसम पाहिजे, हातामध्ये सोन्याच्या अंगठ्या पाहिजे, ब्रेसलेट पाहिजे, चेनवाला पाहिजे, चांगल्या नवीन नवीन गाड्या फिरवतो. आज ही गाडी आणली, अरे उद्या ही गाडी, अरे काय श्रीमंत घरातला दिसतो. आणि तुमची दोस्ती होते, चांगला तो तुम्हाला बाईकवर फिरवतो आणि मग मध्येच कुठेतरी गायब होतो थोडे दिवस. मग आपण विचारात पडतो, अरे याचा फोन लागत नाही, अचानक याला काय झालं, हा गेला कुठे? आणि आपण मित्रांना विचारतो, मित्रांनाही माहीत नसतं आणि माहिती असलं तरी मित्र आहेत ते, मुलं फार मैत्री जपतात ना, पचकत नाही अशा गोष्टी. आणि मुलगा परत आल्यानंतर भेटतो तुम्हाला, मग तुम्ही भांडतात, अरे का रे तुझा मोबाईल बंद होता, तुला एकदा पण फोन करावा असं वाटलं नाही, मी तर वाट बघत होती. मग त्याचं उत्तर काय असतं? अरे गावाला आजी आजारी होती, मी तिकडे गेलो होतो, किंवा कोणाचं तरी लग्न होतं. अरे मग गावांना फोन नाही का करता येत तुला? अरे गावा, हे अशी उत्तरं असतात. पण हा मध्ये जो गायब झालेला असतो ना, तो कुठे असतो माहिती आहे? कुठे असतो? नक्की गावाला असतो? मग कुठे असतो? हा, दुसरीच्या सोबत तर आहेत, त्यांना माहिती आहे कुठे असतो तो. या मधल्या दरम्यानमध्ये तो जेलमध्ये असतो, कारण ह्या ज्या नवीन गाड्या, हे जे काही दागिने, ते सगळं चोरीचा माल असतो. आणि मुलींना खास इम्प्रेस करण्यासाठी काही मुलं हे तंत्र वापरतात. म्हणून असे जे छान चौकी दाखवतात तिथे फार आपण इम्प्रेस व्हायचं नाही. आणि खरा प्रेम काय म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ते शाळेत येता, कॉलेजमध्ये येता, शिकण्यासाठी येता, तुम्ही घेण्यासाठी येतो, राईट? शिक्षणच घ्यायचं आहे. You have to make your career first and then focus on your लफडी बिफडी. मोकळे आहात काहीही करायला, because you are matured enough by that time. तुम्हाला वाटतं एकदा 18 वर्ष झाली की आम्हाला लायसन्स मिळालं, आम्ही लफडी करू शकतो. आता तर 18च्या आधीच लफडी सुरू असतात. आमच्याकडे केसेस येतात त्या शाळा लेवलपासून सुरू झालेल्या लफडी असतात. Can you believe, तिसरी चौथीची मुलं एकमेकांना I love यूच्या चिठ्ठ्या पाठवतात. इथपर्यंत आपण प्रगत झालेलो आहोत. नाही नाही, खरं त्याला कारणीभूत आपण स्वतः आहोत की आपण कुठल्या गोष्टीकडे, कुठल्या गोष्टीला प्रेफरन्स दिला पाहिजे हे आपल्याला कळायला पाहिजे. की आपण इथे शाळेमध्ये फक्त बस बेंचवर बसून ती मुलगी आपल्याकडे बघते की नाही, ती तिने असं बघितलं म्हणजे खुश, ती आपल्यावर खुश आहे, हेच का करत असतो. असंच करतो ना वर्गात? का आपण सर काय शिकवतात, मॅडम काय शिकवतात तिथे लक्ष देतो? असं का लक्षात?
असं आहे त्याची मी म्हटलं FIRचा कंटेंट की मैत्रीचं रूपांतर प्रेमात होत गेलं आणि तो हळूहळू मला आवडू लागला आणि मग तो दिवशी त्याने मला मित्राच्या घरी नेलं त्याच्या आणि मग त्यांनी हे बघा, हे थोडंसं मोकळेपणाने तुम्हाला ऐकावं लागणार आहे because you are going through that age की तुम्हाला या सगळ्या इन्फॉर्मेशनची गरज असलीच पाहिजे. आणि मी कधीही या गोष्टी सांगायला संकोच करत नाही, तुम्ही सुद्धा ऐकण्यासाठी संकोच करायचा नाहीये. याच्यामध्ये लाज वाटून घेण्यासारखं किंवा वाईट असं काही नाही. हे.